बघायला गेलात तर बघा, ही ही जी कुटी आहे ही कुटी आपल्याला बाजारात पण भेटते, कडबा कुटी. आणि किंवा तुम्ही समजा चापकटरमध्ये वगैरे कुटी करता ती अशी असते जाडी कुटी. आता जर मेंढरांना वगैरे घालायला गेलेला तर मात्र हे जे काटे आहेत हे सर्व वेस्ट जात असतं. आता ह्या काट्या बघू शकता कशा प्रकारे आहेत, हे जे जाड जाड काटे आहेत ना हे वेस्ट जातं. आपला थोडासा स्टॉक राहिलेला होता कडब्याचा, चापकटरमधनं काढलेला, तर आता हे आपण थोडं सुकत घातलेलं आहे. आणि आपली जी टुडीची कुटी आहे त्याच्यामध्ये बघू शकता आता इकडे ह्या साईडला बघा, आपण जे चापकटरमधनं काढलेलं होतं ते स्टॉक राहिलेला पाऊस लवकर आल्यामुळे, तर आता आपल्या कुटीमध्ये आपल्या टुडीच्या कुटीमध्ये टाकल्यावर ह्याची कशी पावडर झालेली आहे बघू शकता. आणि हे गरम आहे ना तवच केलं ना तर उलट लवकर फास्टमध्ये होतं, त्रास देत नाही. जर का समजा थंड झालं तर मग पुन्हा ते थो आपल्याला त्रास देत असतो. म्हणून ह्यासाठी आपल्याला जेव्हा आपण गरम करायला म्हणजे उन्हात वगैरे टाकतो त्यावेळेला लगेच ह्याच्यात टाकलं ना की मात्र पटकन होतं याची कुटी. आणि तसंच बघायला गेलं तर हे बघा, आपण इकडे आपली यंत्रणा लावलेली आहे, ही आपली झटका मशीनची यंत्रणा आहे. आणि ही आपण का लावलेली आहे तर आता सहा महिने त्यांनी आराम केलेला आहे आणि आता त्यांची गरज आहे आपल्याला. आता आपण जो मक्का करणार आहोत त्याच्यासाठी हे आपली गरज आहे. आणि तसंच बघायला गेलं तर आता काही लोकांना वाटेल हे अंगणात का लावलेलं आहे, तर अंगणात लावलेलं नाही, तर जे सहा महिने बसून होतं ह्याची टेस्टिंग चालू आहे, चालू आहे का नाही आहे. आणि तसंच बघायला गेलं तर हा जो सेटअप आहे बघू शकता, ह्याची बॅटरी बाहेर आहे. हा जो सेटअप आहे बोलला तरी आठ साडेआठ हजारापर्यंत येतो. आणि तसंच हा एक सेटअप वेगळा आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, हा ही प्लेट आणि हे जे आहे बॉक्स वगैरे ह्याच्या आतमध्ये बॅटरी येत असते. आणि हा जो सेटअप आहे तो साडे दहा हजारापर्यंत जातो. बघू शकता आतमध्ये आहे आणि सेफ्टी आहे, वॉटरप्रूफ आहे. कारण की काय माहिती आहे का, पावसात काही याचा त्रास नाही आहे, कारण की हा बॉक्स मुले पावसातही भिजू शकत नाही. त्याला मात्र आपल्याला झाकायला लागते किंवा त्याला छतसारखं करायला लागते ज्याने की ते भिजू नये. आणि आमच्यासारख्या वातावरणात तर सर्वात जास्त बोलला तर हे बेस्ट आहे. आता ह्याच्यासोबतच आणि एक नवीन आलेलं आहे यंत्रणा. आता तसं बघायला गेलात तर आता हे जे आपला बांबू आहे, आता स्टिक प्रमाणे आता आपण हे बांबू लावतो, तार वगैरे लावतो. आणि कधी कधी बघा तारांचं कसं होतंय, ह्या तारा ह्या जंगतात आणि समजा पावसात भिजल्या चुकून किंवा कुठे वर लागले तर ते जंगलीच पाहिजे. आता नवीन एक युक्ती काढलेली आहे, झटका मशीनमध्ये आपल्याला नवीन नवीन प्रकारचे बदल भेटत आहेत. म्हणजे एक असं आहे की माणसाला सोपं काम करून देत आहेत. झटका मशीननी एक काम चांगलं केलंय, जे आपले म्हणजे जनावर आहेत रानातली, त्या जनावरांपासून आपले पिकाला संरक्षण भेटतंय. त्याच्यासोबतच आता हे जे बांबू आपण अशी स्टिक लावतो ते मात्र अशी स्टिक लावायची नाहीत. आता प्लास्टिकचे निघालेले आहेत स्टिक प्रमाणे, म्हणजे बांबूप्रमाणे प्लास्टिकचे निघालेले आहेत. त्याच्यासोबतच आपण जी तार लावतो त्या तारे तार सोडून आता एक रशी टाईपमध्ये आलेली आहे आपली. येईल ह्या दोन तीन दिवसात येईल, मी तुम्हाला दाखवेन ती कशी असते. आणि फक्त म्हणजे त्या स्टिकला ती रशी आहे ती रशीच एक बोलायचं, आतमध्ये त्याच्या तार असते, त्या रशी टाईपमध्ये आहे, गुंडळायला त्रास नाही, तिला जंग लागणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. अशी एक आता रशी आणि स्टिक निघाली, त्यामुळे आपल्याला एक सोपं काम झालेलं आणि झटका मात्र तसाच लागतो जसा आता आपण तार आणि असा बांबूल वगैरे लावतो ना, तसाच झटका त्यालाही लागतो. आणि तसंच बघायला गेलं तर हिचं जे मशनीचं आपलं काम आहे ना, एक नंबर काम आहे. आपल्याला म्हणजे आपले जे लहान जनावर आहेत त्यांच्यासाठी अतिउत्तम, चारा वेस्टेज नाही होत आपला, जो आपण चारा विकत आणतोय त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा होतो. तसंच आपला हे कडब्याचा आता हे भुसा तुम्हाला दिसतच आहे. आता हा थोडा आहे म्हणून इथे लावले, नाही तर काही लोकांना वाटेल अंगणात लावले, तर अंगणात लावला. आता ह्याचा जो काम आहे तसा बघायला गेला तर तुम्हाला शहरात मुंबईला वगैरे बघा, जे दळण वगैरे करतो गिरण, तिथे बघू शकता ते जो दळण दळत असतो ना तिथल्या माणसाची जी अवस्था असते, म्हातारा नसला तरी तो पांढरा दिसत असतो, कारण की पूर्ण ते पिठाने भरलेला असतो. तसाच ह्या कुटीचा काम आहे. ही जी पावडर निघते ना, ही पावडर आता इथं बघू शकता, ह्या पावडर हा जो भुसा आहे ह्याच्यासोबत हा इथं जो पीठ निघालाय ना, हा सगळ्यात पीठ म्हणजे हा उदासतो. आणि ह्याच्यामुळे काय होतंय की सर्व आपल्या अंगावर किंवा आपण आता आजूबाजूला आहे तिथे सर्व उडत असतं. मग आपण काय करतो की तिकडे काळी बॅग आपली लावलेली आहे, त्या साईडला आपली मोठी बॅग लावलेली आहे, त्या बॅगेच्या इकडे आपण कुटी लावतो आणि तिकडे कुटी करत असतो. त्याने काय होतंय जी म्हणजे संध्याकाळचं करतो, ज्याने हवा वगैरे आहे ती त्या साईडला जाते आणि आपल्या इकडे वगैरे घाण वगैरे होत नाही, नाही तर हे पांढरं सर्व इकडे घरातनं वगैरे बसत असतो. त्यामुळे आपण थोडंसं आहे म्हणून इथं अंगणात लावलेली आहे, पण काम मात्र एक नंबर करत असते. बघायला गेलं तर ही जी मशीन आहे, आपण जेव्हा कुटी वगैरे करतो किंवा मुरघास करतो त्यावेळेला आपल्या हाताजवळ माणसं पाहिजेतच, कारण की ही खूप फास्ट काम करत असते. तसंच बघायला गेलं तर आपण जेव्हा सुका भरडा करत असतो त्यावेळेला बघा अशी पिशवी बांधलेली आहे, कारण की ते खूप उदा असतं, त्यामुळे ते पूर्ण हे होते आणि ही फास्ट काम करते, मुळे आपल्याला तयारी. आता ही जेव्हा आता चालू करणार त्यावेळेला मात्र साऊंड नाही तुम्हाला दाखवणार, कारण की साऊंड खूप जास्त आहे, कारण की तिचं काम फास्ट असतं. आता चालू करून दाखवते कशा प्रकारे हे काम करते. तर आता बघू शकता ही आपली कुटी झालेली आहे आणि आता ही कुटी बघू शकता, ही जेव्हा आपण असं घालतो त्यावेळेला हे धुरला उडतो, ह्याने काय होतो की हा ठसका लागतो मेंढरांना खातेवेळी. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, समजा घालते वेळी असा हा उडला नाही पाहिजे, त्यांना ठसकी नाही त्यांना बसली पाहिजे. याच्यासाठी गुळाचा पाणी किंवा मिठाचं पाणी असं त्याच्यावर शिपडायचं आणि पूर्ण भिजवायचं नाहीये.
तर आपल्याला थोडंसं हलकं हलकं, म्हणजे हे जे उदासतं आहे ना हे उदासलं नाही पाहिजे, एवढंच हलकं हलकं भिजवायचं आहे, ज्याने ते आवडीने खातील आणि त्यांना ठसकणार नाही. आणि मात्र ह्या कुटीमध्ये जे आपण तुडीच्या कुटीमध्ये हे जे आता पावडर केलेली आहे, तुमचा कसलाही कडबा असू दे, कितीही पाण्याचा कडबा असू दे, जी गुरं खात नाहीत ना तोही कडबा आणून तुम्ही अशा टाईपमध्ये पावडर करू शकता. कारण की ही जी कुटी आहे ह्याच्यामध्ये सगळ्यात भारी अशी त्याची पावडर असते, म्हणजे वेस्टेज चारा असा काहीच जाणार नाही. तुम्ही कडबा कितीही मागवला तरी त्याचा एक रुपया वाया जाणार नाही. ह्यातला तुमचा कडब्याचा जो भुसा आहे शंभर ग्राम पण वाया जाणार नाही. आणि कसं आहे ना की हे जी कडब्याची कुटी आहे, विचार करा कडब्याच्या कुटीचं जर एवढी बाव-, बारीक पावडर होत असेल तर तो तुमची जो हरभरा आहे, तूर आहे किंवा उडदाचा वगैरे घेवड्याचा वगैरे जी, अ, भुसा असतो त्याचा मात्र काय होऊ शकतो. कडबा किती जाड असतो तो तुम्हाला माहितीच आहे. आणि बाकीच्या जे कड आपला जो सुका चारा असतो त्याच्यामध्ये फक्त काट्या असतात, मग त्या काट्यांचाही अशा टाईपमध्ये पावडर होते. आणि ही आम्ही पावडर केलेली आहे आपल्या ह्या तुडीच्या कुटीमध्ये. म्हणूनच जेव्हा लहान आपण मेंढरं सांभाळतो ना, लहान, अ, जनावरं वगैरे प्राणी वगैरे, त्यावेळेला अशी कुटी असणं गरजेची आहे, ज्याने आपला चारा वाया पण जाऊ नये आणि पूर्ण शंभर टक्के आपला चारा वापरता आला पाहिजे. तो अशा टाईपमध्ये करून जर ठेवला स्टोरेज वगैरे, काहीही याला प्रॉब्लेम होत नाही. कितीही वर्ष ठेवा काही त्रास येणार नाही. घालते वेळी पण आपला चारा वाया जाणार नाही. आणि कधी पण स्टोरेज करते वेळी एक लक्षात ठेवायचं आहे, अ, तुम्ही भिजवून वगैरे त्याला स्टोरेज करायचं नाहीये, कारण की मग भिजू-, भिजवून जर तुम्ही स्टोरेज केलात तर त्याला बुरशी लागेल.
पिल्लांना घालायचंय ना?
मग तुम्हाला जर काही टाकायचंच असेल तर मीठ टाका तुम्ही. जसं आपण मुरघासाला कसं थराथरावर कल्चर पावडर टाकत असतो तसं ह्याच्या थराथरावर मीठ टाकायचं आहे, बारीक मीठ. कमीत कमी एक टनाचं जर तुम्ही बॅग भरलात तर पाच किलो मीठ, अ, टाकायचं आहे त्याच्यातनं, आणि थराथरावर टाका आणि मग मात्र बांधून ठेवा, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. काही तुमच्या कडब्याला असू दे, तुमचा कुठलाही सुका चारा असू दे, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही, अळी वगैरे काही लागणार नाही. आणि ह्या कुटीमध्ये मात्र आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, ह्याच्या मागे एक नट असतो, तो पूर्ण टाईट असला पाहिजे, नाहीतर मग जी आतली चालन आहे ती पूर्ण अशी हलत राहते आणि हलल्यावर तुम्हाला ही जी एकदा चालू केल्यावर ही जी कुटी आहे ही कंट्रोलमध्ये येणार नाही आणि मग उगीच काहीतरी प्रॉब्लेम होतो. त्यासाठी आपल्याला शक्यतो जेव्हा चालू करतोय आपण त्यावेळेला ही काळजी न घेणं, आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे, नट वगैरे फिट्ट आहे की नाही, आणि दोन काळजी आणि घ्यायची आहे. बाकी तुम्ही ह्या कुटीमध्ये काहीही कसलाही सुका चारा टाका, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त ह्याच्यात लोखंड आणि दगड ही दोन वस्तू ह्याच्यात गेली नाही पाहिजेत, कारण की कसं होतंय, जो चारा आहे तो बाहेर येतो पण दगड आणि लोखंड मात्र तो आतमध्येच फिरत राहतो, त्याने मग ठिणग्या ठिणग्या उडत राहतात आतल्या आत. यासाठी ही दोन काळजी घ्यायची. जेव्हा पण आपण, अ, चारा कुठनं पण टाकू, म्हणजे आपल्या वावरातला असू दे किंवा विकतचा असू दे, कुठलाही टाकू, त्याच्यात ती दोन प्रकारची वस्तू ह्याच्यात नसली पाहिजेत.
ह्या मशीनचा एक फायदा सांगते बघा. आता बघू शकता, आता ही जी मशीन आहे हे आपण जेव्हा म्हणजे वावरातनं वगैरे लावतो त्यावेळेला आपण हे सर्व सिस्टम चालू ठेवत असतो. आता हा स्पीकर आहे त्याचा आणि आता हे आपण बटन चालू करतो. ह्याच्यानं आता इथं लाईट पेटत आहे, दिसते की नाही काय माहित नाही. ह्याच्यात ही बघा, इथं लाईट आहे, टिक टिक आवाज येतोय, म्हणजे ही मशीन चालू आहे, ती तिचं काम करत आहे. शॉक कनेक्शन हे चालू आहे. आता इथं वायरी टच आहेत, त्यामुळे आता तो तुम्हाला सायरन्स कसा वाजतो, जर समजा एखादा जनावर टच झाला तारला वगैरे तर मात्र आवाज कसा येतोय तो पण तुम्हाला दाखवते. आता इथं टच आहेत म्हणून त्याचा आवाज येतोय. तर अशा प्रकारे तो ओरडून सांगत असतो, अशा प्रकारे ते ओरडून सांगत असतो की कोणीतरी तुमच्या शेतामध्ये शिरायचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे असा आवाज केला आणि जेव्हा समजा झटका बसला तर जनावर कुठलं येत तर नाही, कारण की झटक्यामुळे ते लांब जातं, पण आपल्याला संकेत देतो तो की तुमच्या वावरात कोणतरी यायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आपण समजा जवळपास असलो तर तिथवर जाऊन नक्कीच बघू शकतो की कोण आलेलं आहे आणि कोण नाही. म्हणजे समजा माणूस असला तरी इतक्या लवकर शक्यतो पळू शकत नाही, जनावर असलं तर मात्र नक्की पळून जाईल, पण पाय लागलेले असतात ते समजतं आपल्याला. आणि तसंच बघायला गेलं तर हा एक बटन आहे, या बटनवर लिहिलेलं आहे इथं चोवीस तास आणि हे बारा तास. म्हणजे तुम्हाला किती तास लावायचे आहे, बारा तास लावायचे सेटिंग का चोवीस तास ठेवायचं आहे ते तुमच्यावर आहे. आता जर समजा बारा तास करायचा आहे तर सूर्य आता मावळल्याच्या नंतर तो ऑटोमॅटिकली चालू होतो जेव्हा तुम्ही बारा तासावर ठेवतो. आणि सकाळी जसं सूर्य उगवल त्यावेळेला तर स्वतःहून बंद होत असतो शॉक सिस्टम. आणि जर समजा तुम्ही चोवीस तास चालू ठेवलात तर सूर्य मावळू दे नाही तर उगवू दे, काही फरक पडत नाही, ते चोवीस तास आपली कामं ही चालू ठेवतो. पण एक नंबर सिक्युरिटी गार्ड आहे, म्हणजे समजा तुमचा माणूस जरी सिक्युरिटी गार्ड ठेवा, कुंपान करा, काही केलं तरी कोण घाबरत नाही. <coughs> पण ह्याला मात्र ह्याला इतकी घाबरतात ना, कोण जवळपास पण येऊ शकत नाही, जनावर पण नाही आणि माणूस पण नाही. त्यामुळे जे तुम्ही पिकवाल, भले चारा असू दे तिथे मका वगैरे, तरी त्याची सेफ्टी मात्र हे करतो, तुम्ही अगदी टेन्शन फ्री राहता. त्यामुळे असं असणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासोबतच आता जी ह्याच्यासाठी खास करून रशी बनवलेली आहे, जी स्टिक बनवलेली आहे, ते आणले ना की तेही तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आता सोपत सोपी झालेली आपल्याली ही जी झटका मशीन एकदम सोप्या सोप्या झालेली आहे लावायला, काहीही त्रास नाहीये. पण एक लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा पण आपण मेहनत करतो त्यावेळेला सिस्टम असणे गरजेचे आहे. आणि अशी जर यंत्रणा असलीत ना, एक नंबर काम करते हे झटका मशीन. सगळ्यात बेस्ट सिक्युरिटी गार्ड असा असला पाहिजे.